So hey guys, नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे Phoenix Mallमध्ये आणि आम्ही आज जाणार आहोत गेम झोनमध्ये. तर तिथे कसे गेम झोन असतात, अं, काय काय रेट्स आहेत, काय काय खेळायला भेटतं, तर आज आपण बघूया आणि एन्जॉय करूया. चला आपण सुरुवात करूया.
तर इथे येण्यासाठी मित्रांनो तुम्हाला फर्स्ट फ्लोअरला यावं लागेल गेम टाईम झोनमध्ये. आणि हे बघा, तुम्हाला इथं प्रत्येक मॉल जर फिरायचा असेल ना, इथं मॅप दिलेला आहे, त्या मॅपनुसार प्रत्येक शोर शॉप इथं तुम्हाला बघितले जातील. आणि आम्ही इथं आलेलो आहे टाईम झोनमध्ये फर्स्ट फ्लोअरमध्ये आणि बघूया आज काय काय बघायला मिळते. तर हा मित्रांनो हा बघा ए टी एम कार्डसारखा हा टाईम झोनचा कार्ड आहे. हे तुम्हाला आहे ना हजार रुपयामध्ये डिपॉझिट घ्यावं लागेल आणि ह्याच्यात रिचार्जही मारायला लागतो. तर आपण रिचार्ज मारायला इथं आलेलो आहे. हे बघा, पाचशे रुपयेपासून ते दहा हजार रुपयेपर्यंत तुम्ही इथं रिचार्ज ह्याच्यात लोड करू शकता. तर आम्ही हे बघा रिचार्ज मारून आलेलो आहे गेमसाठी. तर बघूया इथे बघा काय आता खेळायला मिळते. हे बघा घोडा, हे का आता स्कॅन करायचा असा आणि स्कॅन केल्यानंतर हे बघा ते स्टार्ट बटन आहे, तर हा गेम चालू झालेला आहे हॉर्सचा. हे बघा एक ते दोन मिनिटाचे गेम असतात आणि प्रत्येक गेमची प्राईज ना मित्रांनो इथं सत्तर रुपयेपासून स्टार्ट आहे. हे काय आहे टेन शॉट्स, हे बघा गन्सचे आहेत, एक नंबर, इथं मजा आली. तर फर्स्ट आम्ही खेळता खेळता इथं आता आलेलो आहे आपण बास्केटबॉलमध्ये. बास्केटबॉलमध्ये बघा एक साथ चौघ जण इथे खेळू शकतो. आणि नेक्स्ट आहे डाऊन टू क्लाउन. हा गेम्स तुम्ही बघू शकता, इथं वरच्या लाईनीवर तीस पॉईंट, मधल्या लाईनवर वीस पॉईंट आणि खालच्या लाईनवर दहा पॉईंट. इथे पण गेम्समध्ये पाचशे पॉईंट्स केले तर तुम्ही विनर होऊ शकता. तर बघूया आज आमचे बघा दोनशे पॉईंट्स झालेले आहेत. वाव, एक नंबर. आणि तिथंच पुढे रॅम्पॅज म्हणून बघा इथं तुम्हाला आहे ना डायनोसॉर, गोरिला आणि रॅपलेस ह्या तिघांचे असे गेम आहे, फायटिंग्स गेम्स म्हणजे पॉईंट्स वगैरे आपण तिघं एकसाथ खेळू शकतो. हे बघा खूपच मस्ती आणि धमाल येते मित्रांनो. तर तुम्ही आलात पण हे गेम्स खेळू शकता, आला तर नक्की ट्राय करा. नेक्स्ट बघूया काय आता बघायला मिळते. हे बघा इथे हा एक गेम्स आहे, त्याला ॲम्बर डॉक्टर गेम्स. ही एक जीप आहे डॉक्टर्स, ह्याच्यात बटन्स वगैरे सर्व लहान मुलांसाठी खेळण्यासाठी चांगले आहे. स्कॅन केलं ही गाडी अशी चालते म्हणजे हलते आणि मुलांना असं रिअल फॅक्ट होतं की ते गाडी चालवत आहेत. हे बघा, आणि मुलं लहान मुलं खूप एन्जॉय करतात. हे बघा अशी गाडी अशी हलते. हे हे काय water gun funs. Water gun fun म्हणजे यातून पाणी निघतं आणि असे एक साथ पाच जण खेळू शकतात. ही त्याची मशीन्स आहे, गन मशीन्स. हे बघा. तर नेक्स्ट आले आम्हाला क्रेझी ऑइल. इथे मित्रांनो खूप म्हणजे खूप मस्त आणि धमाल मस्ती येणार आहे आणि आम्ही खूप मस्ती केली. इथं जर लहान मुलांना खेळायचं तर कमसे कम साडेतीन फूट मुलं हवेत. आम्ही एक चेक केलेलं आहे, तर एंट्री भेटलेली आहे आम्हाला.
आणि तसंच आम्ही गेमला स्टार्ट केलेलं आहे. तर ही जर चालवायची असेल तर इंस्ट्रक्शन ती लोकं सांगतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. दोन हँडल दिले आहेत, एक राईट साईडला आणि लेफ्ट साईडला. असे दोन्ही दाबले दोन पुढे तर ती पुढे जाते, मागे दाबली तर मागे जाते. आणि गोल फिरवायची असेल एक मागे एक पुढे करायची तर ती जागेवर अशी गोल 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 बघा अशी फिरते. आणि खूप मस्ती मजाक म्हणजे एकदम मस्त, मग धमाल आली इथं खेळताना, खूप मस्त. आणि बाहेर आलेलो आहे आता ही लोकं. हाय सुयंश, कसं वाटतं, एन्जॉय केलीस का? वाव. आणि हे काय आहे? हां, हे कारचे गेम आहे. एक साथ पाच ते सहा जण खेळू शकता इथे मित्रांनो. कार रेसिंग गेम आहे. हे बघा, one two three four five, पाच जण आपण डायरेक्ट रेसिंग खेळू शकतो. हे बघा मस्त. पी सी पॉट म्हणजे हे जर मित्रांनो आहे ना, बोलतात ना, इथं कॅमेरासारख्या असं डोळ्याला ते माईक्स लावणार, इथं डिस्प्ले तुम्हाला दिसतोय आणि रिअल फॅक्ट होतं म्हणजे आपण असं फिरतोय, ट्रेन चालवतोय किंवा त्याच्यात बसलोय असं वाटतं त्याच्यामध्ये. पुढे आहे काय साईड शो. साईड शोमध्ये मित्रांनो तुम्ही फिरता तर दिसतं ते पत्ते आहेत, गोल आहे, ते बदक्स वगैरे, शॉर्ट्स करायचे, लेझर लाईट असते त्याच्यामध्ये ते शॉर्ट्स करायचे. आणि खूप आम्ही मस्ती पण केली, मजा आली गेम्स खेळताना, खूप धमाल आली. वाव. <laughs> तसंच पुढे आम्ही आलेलो आहे आणि इथं बघा कार्निवल टाइम्स डक्स, डक म्हणजे कार्निवल टाइम झोन, म्हणजे याच्यात बदक असतात, त्यात तुम्हाला ना एक स्वाईप केल्यानंतर दहा रिंग्स भेटणार. दहा रिंग्समधून हे जे गिफ्ट्स आणि पॉईंट्स पण दिलेले आहेत हे बघा. तर इथं स्कॅन केल्यानंतर ते आपण खेळू शकतो आणि प्राईज जिंकू शकतो. तसे त्याच्या बाजूला खेळता का इथं बघा डायनोसोर, टायमिंग शॉट्स, हे सगळे गेम्स आहे ना, गन शूट वगैरे लहान मुलांसाठी इथे अवेलेबल आहे. तसंच बाजूला हे बघा डॉल्स, हे सगळं काचेच बघायला भेटले. ह्याची शंभर रुपये प्राईस आहे. तर ही मशीनमध्ये ना एकच चान्स भेटतो, एक चान्समध्ये डॉल तुम्ही काढू शकता. हा गेम्स आहेत. आणि तसंच खेळता खेळता प्राईज पण आपल्याला असतात मित्रांनो. प्राईज इथं घ्यायला असेल म्हणजे आपल्या बोलतात ना की कार्डमध्ये ते पॉईंट जमा होतात, त्या पॉईंट जमा तुम्ही इथं आलात तर इथं बघा बघायला भेटते बॉटल्स आहेत, लहान मुलांना प्रत्येक गोष्टी खेळणाऱ्या आणि खाण्यापिण्याच्या वस्तू इथं तुम्हाला बघितल्या जातात. आणि हे वरती दिल्यात ना ते ॲक्च्युअलमध्ये प्राईज नाही आहे मित्रांनो, ते पॉईंट्स आहेत. म्हणजे तुमच्या कार्डमध्ये जे पॉईंट्स जमा झाले ना तर अशा तुम्ही वस्तू हे गिफ्ट्स घेऊ शकता. ठीक आहे. आणि हे बघा इथं बघा हे किती आहे, दो स पंचवीस हजार सातशे, पंचवीस हजार सातशे. हे बघा इथं हे चार हजार सातशे हे पॉईंट्स आहे मित्रांनो. हे जी प्राईज नाही आहे, म्हणजे तुम्ही जे गेम्स खेळता ना त्याचे पॉईंट्स तुमच्या कार्डमध्ये जमा होतात, ते जमा झाल्यावर तुम्ही इथं यायचं आणि हे गिफ्ट्स घ्यायचे. हे बघा तेरा हजारचे पॉईंट्स आहे, तर ही तुम्हाला कार घेऊ शकता जर तुमचे तेरा हजार पॉईंट झाले तर. आणि तसंच आम्ही पुढे आलो, हे बघा एकोणीस हजार पाचशे हे असे गिफ्ट्स आहेत. तर आमचे पण का पाच हजार पॉईंट जमा झाले. तर बघूया इथे काय, हे बॅडमिंटन आज आम्ही घेतलेलं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर हा कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा आवडला. तर चला बाय.